महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मान्य राजसाहेब ठाकरे, तुम आगे बढ़ो, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा
हम तुम्हारे साथ हैं. विजय असो.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा सन्माननीय अमित साहेब ठाकरे यांचा संविधान भवन पिंप्राळा हुडको येथे संविधान भवन पिंप्राळा हुडको येथे संविधान भवन पिंप्राळा हुडको येथे
विजय असो. विजय असो. झालेच पाहिजे. झालेच पाहिजे. झालेच पाहिजे.
मान्य राजसाहेब ठाकरेंचा
विजय असो.
सन्माननीय अमित साहेब ठाकरे यांचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा संविधान भवन पिंप्राळा हुडको येथे
विजय असो. विजय असो.
झालेच पाहिजे.
आपल्याकडून या ठिकाणी मनसेच्या वतीने PWDच्या कार्यालयात नेमकं आंदोलन करण्यात आलेलं आहे. काय नेमकं आंदोलन, काय मागण्या आहेत?
आजच काही दिवसापूर्वी केंद्र सरकारकडनं एक परिपत्रक जाहीर झालेलं आहे. त्या परिपत्रकामध्ये पूर्ण भारतामध्ये संविधान भवन व्हावं, प्रत्येक जिल्ह्यामध्ये 2 ते 3 संविधान भवन व्हावं यासाठी केंद्र सरकारने परिपत्रक काढलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि आपल्या काही पिंप्राळा हुडको येथील काही महिला आहेत, त्या संस्था आहेत त्यांच्या, त्या संस्थेमार्फत आम्ही आज बांधकाम विभागाचे कार्यकारी अधिकारी, कार्यकारी अभियंता नवनाथ सोनवणे साहेब यांना आज निवेदन देण्यासाठी आलो होतो. विषय असा आहे की संविधान भवन ते पिंप्राळा हुडको या ठिकाणी व्हावं, कारण त्या ठिकाणी 7 एकर जागा ही महानगरपालिकेची आहे. ती किती वर्षापासून त्या ठिकाणी ती जागा जशी तशी पडलेली आहे. ज्या टायमाला नगरपालिका होती त्यावेळेसपासून तिथल्या नागरिकांची, पिंप्राळा उपनगर एरियातील काही नागरिकांची मागणी होती की त्या ठिकाणी दीक्षाभूमी किंवा तत्सम प्रकारचे काही ते बाबासाहेब आंबेडकरांचा एक जसं की संविधान भवन आहे त्या ठिकाणी व्हावं, अशी मागणी कित्येक वर्षापासून त्या ठिकाणी होती.
ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी देशाचं संविधान बनवलं त्या बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान भवन हे जळगावमध्ये असावं याकरता म्हणून आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि पिंप्राळा हुडको परिसरातील काही संस्था आणि महिला आमच्यासोबत आहेत. जळगाव जिल्ह्यामध्ये 3 संविधान भवन मंजूर झालेले आहेत. त्या 3 संविधान भवनामधून सगळ्यात पहिलं संविधान भवन हे पिंप्राळा हुडको परिसरामध्ये असावं, कारण शासनाचे जे काही निकष आहेत त्या संविधान भवन बनवण्याकरता जी लोकसंख्याची लोकवस्ती पाहिजे तशी त्या ठिकाणी आहे. म्हणून मनसेने अतिशय आग्रही भूमिकेने या महिलांना साथ देत आज या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाला या बाबतीत निवेदन दिलेलं आहे आणि काही जागा सुचवलेली आहे. जळगाव शहरामधली अतिउत्तम जागा आणि पोषक जागा जी संविधान भवनाला पोषक असेल ती जागा तिथे आहे. संविधान भवन बनणार असून त्यासोबतच तिथे एक लायब्ररी असेल, लॅपटॉप असतील, कॉम्प्युटर असतील, वाचनालय असेल आणि आणखी तिथे भविष्यामध्ये वेगळे वेगळे स्मारक बनवता येतील, हुतात्मा स्मारक बनवता येतील अशी मागणीसुद्धा त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि निवेदनामध्ये, शासनाच्या निवेदनामध्ये आणि जिल्हाधिकारी महोदयांच्या आदेशामध्ये तसं स्पष्ट लिहिलेलं आहे की तातडीने सार्वजनिक बांधकाम विभागाने ही जागा शोधावी आणि त्याचं इस्टिमेट तयार करावं. इस्टिमेट तयार करताना कोणत्याही प्रकारची खर्चाची मर्यादा न दाखवता अतिउत्तम प्रकारे, म्हणजे बाबासाहेब आंबेडकर संविधान बनवलेलं आहे त्यांच्याकरता अतिउत्तम संविधान बनवण्याकरता तुम्ही खर्चाची मर्यादा न ठेवता तातडीने अतिशय उत्तम आराखडा आणि उत्तम जागा उपलब्ध करून द्यावी असे आदेश सन्माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला दिलेले आहेत. त्यानुसार आज आम्ही यांना भेटलेलो आहे, जागा आम्ही सुचवलेली आहेत. लवकरच आम्हाला पूर्ण खात्री आहे, शासनाच्या योजनेअंतर्गत जळगाव जिल्ह्यामधलं सगळ्यात पहिलं संविधान भवन हे हुडको परिसरात होईल आणि याच्याकरता महाराष्ट्र नवनिर्माण सेना ताकदीने पाठपुरावा करेल हे सांगावंसं वाटतं आहे.